माय बापा तुझी दया, माय बापा तुझी माया, माय बापा तुझी छाया राहू दे, माय बापा तुझी छाया राहू दे आम्हावरी, माय बापा तुझी छाया राहू दे. देव तूच माय आणि बाप, देव तूच माय आणि बाप, दैविका दिला असा विलाप, दैविका दिला असा विलाप, पदरी घे आमचे पुण्य पाप, माय बाप आम्हा लेकरांना वर दे. माय बापा तुझी दया, माय बापा तुझी माया, माय बापा तुझी छाया राहू दे, माय बापा तुझी छाया राहू दे आम्हावरी, माय बापा तुझी छाया राहू दे.
हाय मधू.
अगं परी, तू कसं काय येणं केलं आम्हा गरिबांच्या घरी?
तुझं अभिनंदन करायला.
अभिनंदन कशाबद्दल?
कॉलेजच्या डान्स कॉम्पिटिशन मध्ये तुझं प्रथम क्रमांक आल्याबद्दल खूप खूप अभिनंदन आणि congratulation.
Thank you thank you thank you.
आणि ही घे तुझी शील्ड. हाय विजय,
हाय हाय हाय.
कसा आहेस तू?
हा, बरं आहे बरं आहे.
कसा आहेस म्हटलं?
तू कशी आहेस?
पण मी बरी नाही, मी बरी नाही.
काय का ग, का बरं?
तू मला भेटायला येत नाही ना म्हणून.
आता काय काय काय
परी बैस, मी तुझ्यासाठी चहा ठेवते.
अगं नको नको, थांब थांब मधू, थांब मधू, थांब, तू थांब. चहा कशाला, चहा कशाला? ती चहा नाही पित, अजिबात चहा नाही पित. आणि तिला खूप कामे असतात. ती जाईल इथून, ती जाईल इथून. तू थांब थांब.
असं कसं विजय, मी चहा पिऊनच जाणार. आणि हे काय आलेल्या पाहुण्यांचं असं स्वागत करतात का?
नाही ग, मला तसं म्हणायचं नव्हतं ग. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तसं म्हणायचं होतं, तसं म्हणून असं म्हणायचं, तसं म्हणायचं.
हे काय दादा, असं म्हणायचं होतं आणि तसं म्हणायचं होतं. परी पहिल्यांदाच आपल्या घरी आली आणि तूच नाही म्हणतोस. थांब परी, आलेच मी.
इथे कशाला आलीस वेडे, इथे कशाला आलीस?
मधूचं अभिनंदन करायला.
मधूचं अभिनंदन करायला आलीस की मला भेटायला आलीस?
मग माहित असून कशाला विचारतोयस तू?
अरे पण इथे येण्याची काय गरज होती का? हं? दादा किंवा आईबाबा आले तर काय म्हणतो तुला कळतं बिळतं नाही बिडे? तुझा तुझा
हे बघ विजय, मी तुला खूप प्रेम करते, मला तुझी खूप खूप आठवण येते.
बरोबर.
आणि
पाणी पाणी घे परी. तुला पण आणू दादा पाणी?
नाही नाही, नको नको.
पाणी नको नको. तुला काय गरज आहे म्हणा पाण्याची? तुझी तर तहानच गेली परीला. काय झालं ग?
काय नाही, ठसका लागला.
काय झालं दादा? काय झालं?
आंघोळ झाली?
ठीक आहे परी, मी तुझ्यासाठी चहा ठेवते.
विजय, विजय सॉरी का, सॉरी विजय, सॉरी.
ओके ओके, घे घे, मी घाल तू ना घाल.
अरे खरं सॉरी, खरं सांगतो विजय, मला ना तुझी खूप आठवण येते, तुझ्याशिवाय मला अजिबात करमत नाही रे.
बरं बरं ठीक आहे, बरं बरं ठीक आहे.
ए विजय, तुला पण माझी आठवण येत असेल ना?
नाही येत, नाही येत, नाही येत. हो येते माझे मा, येते.
काय?
तुझा नाही तुझा नाही.
अरे हे बघ, हे बघ, तू उद्या मला नक्की भेटायला, मी तुझी वाट बघ.
काय अक्कल फिकल आहे का रे तुला? अरे बे उद्या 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 तुझं काय अक्कल फिकल कळते बिळते का? कोणी बघितलं काय म्हणतो तुला? तुझा इथं
अरे पण इकडे इकडे तिकडे काय बघतो? माझ्याकडे पहा.
चहा घे परी. दादा चहा नीट तोंड तर पुस.
हो
हो, तुला दुसरं काय यायच नाही. अरे तो बघ टावेल बघ. परी बैस ना तू.
नको. पण काय ग मधू, 8-10 दिवस झाले कॉलेजमध्ये येत नाहीस तू, आणि ट्रॉफी पण घ्यायला आली नाहीस, आणि एक्झाम फॉर्मची डेट पण जवळ आली आहे.
काय परीक्षा फी किती आहे ग?
1000 रुपये.
1000 रुपये?
ठीक आहे, मी बाबांना विचारते आणि सांगते.
बरं ठीक आहे मधू, येते मी. बाय बाय विजय.
थांब परी, थांब थांब थांब.
हे काय आतापर्यंत तू जा जा म्हणत होतास आणि तूच थांबायला सांगतोस. विजय, मी तर तुझ्याकडे नेहमी करता थांबायला तयार आहे.
परी, मला तुझ्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे.
माझ्याशी बोल ना.
मधू, हे मधू, तू आज जा. हे बघ परी, तू एक श्रीमंताची मुलगी आहेस. तुझा भाऊ म्हणजे एक श्रीमंत प्रतिष्ठित माणूस. आणि माझी परिस्थिती तर तुला माहीतच आहे ग. आमचे मायबाप गाबाड कष्ट करून डोक्यावर कर्जाचा भार घेऊन कसे बसे पोट भरून आम्हाला शिकवत आहेत. त्यातल्या त्यात आमच्या मधूचं लग्न, दादाचं लग्न, आणि बघ ना, मधूच्या बाबतीत सांगायचं झालं तर आजपर्यंत तिच्यासाठी कितीतरी स्थळ चालून आले, पण बाप हमाली करतो. आमच्या आईला कोड आहे, आमची हालाकीची परिस्थिती आहे हे करताच आल्या पावलीच परत जातात. आणि जोपर्यंत दादाचं आमच्या मधूचं लग्न होत नाही तोपर्यंत तर मी माझ्या लग्नाचा विचारच करू शकत नाही. हा मग
अरे विजय, तुला कोणी म्हटलं की तुला आताच लग्न कर म्हणून? हे बघ, आधी हिंडू फिरू, एन्जॉय करू आणि तू म्हणशील तेव्हा लग्न करू, चालेल?
नाही परी, स्वप्न पाहणं आणि बोलणं खूप सोपं असतं, पण तसं होत नाही. मला माहित आहे इतरांप्रमाणेच आपण भावनेच्या भरात या प्रेमाच्या पुरात वाहून गेलो आहोत, पण आपल्या गरीब श्रीमंतीचा भोवरा आपल्याला बुचकाळ्या खायला लावल्याशिवाय राहणार नाही. त्यापेक्षा परी मला असं वाटतं की आपण एकमेकांना विसरलेलंच बरं असेल.
हेच सांगायला तुम्हाला इथे थांबवलं?
बघ
तुला काय वाटलं मी तुझ्याशी टाइमपास साठी प्रेम केलं, तुला विसरण्यासाठी प्रेम केलं?
नाही ग, माझं
नाही विजय, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि हो, मला तुझ्या परिस्थितीची जाणीव आहे आणि त्यापेक्षा जाणीव आहे तुझ्यातल्या माणुसकीची, म्हणून मी तुझ्यावर प्रेम करते.
परी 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 माझं ऐक. अगं तू एक सुखात वाढलेली मुलगी आहेस आणि मी असा कफल्लक. तुला कुठलेही सुख देऊ शकणार नाही मी, कुठलेही सुख देऊ शकणार नाही मी तुला.
विजय, विजय, मला सुख नको, मला तू हवाय आणि त्यातच माझं खरं सुख आहे.
अरे तू ऐकत काय नाहीस, तू माझं हेच कळत नाही. अरे पण तुझ्या घरचे आपल्या प्रेमाला कधीच स्वीकारणार नाही, कधीच नाही. हा, आणि मला तर अजिबात नाही.
मला अजिबात त्याची पर्वा नाही.
अरे तू
मी माझ्या प्रेमासाठी संपूर्ण जगाशी झगडेल, पण लग्न करेल तर फक्त तुझ्याशी आणि तुझ्याशी.
थोडं तर ऐक, थोडं तर ऐक रे. अरे
हे काय दादा, ती तुझ्यावर एवढं प्रेम करते आणि तू तिच्या प्रेमाला लाताडू पाहतेस?
पण ती कुठे, आपण कुठे? मी तिला काय सुख देणार सांग ना, काय सुख देणार? आणि त्यातल्या त्यात तुझं लग्न, आणखी ती बिचारी माझ्यासाठी किती दिवस वाट बघेल का, किती दिवस?
हे बघ दादा, माझ्यासाठी तुझ्या सुखाला दूर लोटू नकोस. आणि माझं लग्न काय होईल आज नाही उद्या, आणि नाही झालं तर बघून घेईन मी माझं.
अजून एका
काय पोरांनो, कसल्या गप्पा गोष्टी सुरू आहेत तुमच्या?
अरे बाबा काय नाही, सहजच आमच्या कॉलेजच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या.
अच्छा अच्छा अच्छा. काय म्हणते तुझं कॉलेज?
बा, आई, मी पाणी आणते.
ठीक आहे बाबा,
हो, काय म्हणते तुझं कॉलेज?
ठीक आहे ना बाबा, ठीक आहे.
ठीक आहे, बर, आलो मी 2 मिनिट.
मी काय म्हणतो बाबा, ऐका ना,
आलो आलो 2.
काय म्हणत होता
बाबा? मला हेच म्हणायचं होतं की आई आई नाही म्हणजे आता या वयामध्ये तुम्हाला एवढी कामं नाही झेपत,
काय रे पोरा?
मग?
कशाला करता एवढी कामं बाबा? हा बाबा
<laughs> अरे बेटा, काम नाही करणार तर खाणार काय रे बेटा आपण?
ते ठीक आहे बाबा, पण आता
बाबा
काय खाणार?
कमी कमी आता तरी.
पाणी.
हो.
आई, बाबा, आई, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते.
अरे वा, आज पुन्हा काहीतरी गंमत केली वाटते. हा? <laughs> नेहमी काही ना काही गमती जमती करत राहते पोरगी.
आई इकडे ये ना ग.
काय आहे का पोरी?
अगं इकडे ये ना.
काय आहे?
बाबा, आई, मला कॉलेजमध्ये नृत्य स्पर्धेत प्रथम बक्षीस मिळालंय.
काय?
अरे वा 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 वा, माझी गुणाची पोरा.
काय पुरी?
छान छान बेटा, छान.
बाबा, मला परीक्षा फी साठी काही पैसे हवे होते.
अच्छा अच्छा, किती पैसे हवेत?
1000 रुपये.
काय 1000 रुपये? बेटा, एवढे पैसे तर सध्या नाही आहेत माझ्याकडे. हा, तू जर मला आधीच सांगितलं असतं तर कदाचित मी महाजन साहेबांकडनं मागून घेतले असते. तसेही आपल्यावरती त्यांचे भरपूर पैसे आहेत म्हणा, आणि त्यातल्या त्यात उद्या तुझ्या लग्नाची बोलणी करायला जायचं आहे म्हणून मी त्यांच्याकडनं काही पैसे उधार उसने मागून घेतले होते. त्यामुळे जरा अडचण तर जाईल, पण <laughs> हरकत नाही. तू काही काळजी करू नकोस. हा, मी बघून घेईन काय करायचं ते. तू जा, मी बघतो काय करायचं ते. जा बेटा. अरे विजू, ए बेटा इकडे ये.
काय बाबा?
तुला पण हवेत का रे पैसे?
नाही बाबा, नाही नको आहेत माझ्याकडे आहे.
नाही? नको आहेत? अरे वा. विजू,
हा बाबा, काय?
नेहमी नेहमी तुझ्याकडे पैसे कुठे येतात रे?
हा ते अधेमध्ये मित्रांकडून मागत असतो ना बाबा, आणि देतात बिचारी परिस्थिती पाहून.
चांगले मित्र आहेत तुझे, चांगले मित्र आहेत. पण बेटा, असं वारंवार कोणाकडनं पैसे मागणं योग्य नाही बरं का. स्वाभिमान गमावतो. चल येतो मी.
बाबा,
आता आणखी काय?
आई,
काय रे पोरा?
आता मी माझं शिक्षण बंद करण्याचा निर्णय घेतला आहे.
बिजू,
अरे
होय बाबा, होय होय आई.
विजू, हे काय बोलतोस पोरा? विजू, अरे आमचं स्वप्न आहे तुम्ही खूप शिकावं, खूप मोठं व्हावं, आम्हालाही सुखाचे दिवस पाहायला मिळावेत. आणि तू पोरा,
पण आई, आई, या वयामध्ये तुम्ही आमच्यासाठी एवढे काबाड कष्ट करताय, हाल अपेष्टा सहन करताय, हे माझ्याच्यानं नाही पाहवत, नाही पाहवत मला. तसं शिक्षण कोण विचारतो आम्हा गरिबांच्या मुलांना आजच्या जमान्यात? कोण विचारतो? एकतर आमच्या शिक्षणाचा खर्च, मधूच्या लग्नाचा खर्च, आणि दादा दादा तर तुम्हाला माहितच आहे, कुठल्याच कामामध्ये हातभार लावत नाही. मग हे सगळं कसं काय शक्य आहे, कसं काय शक्य आहे?
झाल्या, अरे झाल्या माझ्या कागाळ्या सुरू.
म्हणून मी माझं शिक्षण
नाही रे,
अरे जरा का मी रिकामा दिसलो की तुमच्या डोळ्यात चालतो ना मी.
चलणार नाही तर काय दादा, चलणार नाही तर काय?
तू चुप राहा रे.
नुसता रिकाम तिकडे गावात फिरत असतो. आजपर्यंत तुझ्या एकतर्फी आमच्या कामी आलाय आलाय? कधी कधी जे काय कमवत असतो नुसतं दारू आणि जुगार उडवतो.
ए विजया, मला बोलत तुझा काय एक अधिकार नाही, समजलास?
आणि म्हणे काय गाड्या सुरू झाल्या. अधिकार नाही म्हणे, अधिकार.
आणि हो, तू सुद्धा काही स्वतःच्या कामाने शिक्षण शिकत नाहीस.
रवी, खबरदार एक शब्द जरी बोललास तर, खबरदार एक शब्दही बोललास तर.
बाबा बाबा,
काय माहिती आहे रे तुला? हा? काय माहिती आहे तुला? अरे आजपर्यंत विजयने आपल्या शिक्षणासाठी घरातून एक रुपया सुद्धा घेतला नाहीये.
मग चोऱ्या करत असेल दुसरा काय करणार बाबा?
रवी,
आणि तुम्हाला बरं वाटत असेल, कारण की त्याला तुमच्याकडून पैसे मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही ना.
बस दादा, खूप बोललायस तू. अरे विजू दादाकडे कुठून पैसे येतात ऐकशील ना तर तुझं काळीच फाटून जाईल. नाही दादा, मला बोलू दे.
काही बोल नको.
इकडे बोल दे रे,
नाही मधू,
नाही दादा, मला बोलू दे.
बोलू दे.
नाही मधू, आई बाबांना मधू
खरे तर आई बाबाला वाईट वाटेल म्हणून आजपर्यंत मी गप्प बसली, पण आता नाही.
नाही मधू प्लीज.
तुला ऐकायचं ना दादा, विजू दादाकडे कुठून पैसे येतात? मग ऐक. अरे विजू दादा नेहमी स्वतःचं रक्त विकून विकून शिक्षण घेत आहे.
विजू, हे काय करतोस पोरा? शिक्षणासाठी आणि आमच्यासाठी तू स्वतःचा जीव धोक्यात घालतोस. विजू, अरे तुझ्या जीवाचं बरं वाईट झालं म्हणजे आम्ही कोणाकडे पाहून जगायचं? रक्ताचं पाणी करून आम्ही तुम्हाला वाढवलंय पोरा, आणि तू विजू आहे, विजू आहे.
पोरा,
काय करतोय?
तुला काय वाटलं रे, आम्ही म्हातारे झालो? अरे अजूनही आमच्या मनगटात बळ आहे आणि जोपर्यंत तुमचे माय बाप जिवंत आहेत ना, तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही, काही कमी पडू देणार नाही तुम्हाला. अरे आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी वाटेल ते सहन करेन मी, वाटेल ते सहन करेन.
माय बापा तुझी दया, माय बापा तुझी माया, माय बापा तुझी छाया राहू दे, माय बापा तुझी छाया राहू दे आम्हावरी, माय बापा तुझी छाया राहू दे.